शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकऱ्यांसंबंधीच्या 50 झटपट बातम्या. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुढील 2 तासामध्ये 4000 रुपये. सरकारचा ऐतिहासिक निर्णय, अखेर शेतकऱ्यांना मिळणार आता पैसे. समृद्धी महामार्गामुळे शेतकरी झाला उजाड. महामार्गावरून उतरणारे पावसाचे पाणी शेतात, शेतकऱ्यांना मोठा फटका. सरकार घेत आहे बग्याची भूमिका. पदभार घेण्याआधीच नव्या कृषी मंत्र्यांना शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील निर्णय, दत्ता भरणेंचं मोठं वक्तव्य. कसे जगायचे तुम्ही सांगा. कांदा उत्पादनामध्ये शेतकरी जोडप्याची कमाई महिना 5400 रुपये. कांद्याचा एकरी खर्च होतोय 10,000 रुपये प्रति टन. कांद्यावरील संकट अधिक गडद, दर घसरले, निर्यात अनुदान देण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा. देशातील प्रमुख कांदा उत्पादक असणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका, शेतकऱ्यांची मागणी. रोहित पवारांच्या यॉर्करवरती कृषीमंत्री कोकाटे यांची विकेट. अखेर कोकाटे यांना सोडावं लागलं आपलं कृषी मंत्रीपद. रोहित पवार ॲक्शन मोडवरती. तेरा पिछा ना मैं छोडूंगा, डोळांचे भूत मानगुटीवर उतरून उतरेना. हिंदुस्तान पाकिस्तान युद्ध थांबवले, ट्रम्पला नोबेल द्या, व्हाईट हाऊसची अखेर आली मागणी. शेत व पांदन रस्त्यांच्या मजबूतीसाठी मंत्रिगट समिती, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे राहणार पाणंद रस्त्यांचे अध्यक्ष. मोदींकडून स्वदेशीचा नारा, ट्रम्प टॅरिफला प्रत्युत्तर. देशात तयार झालेल्या वस्तू वापरण्याचं आवाहन, शेतकऱ्यांना होणार फायदा. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून लोकाभिमुख काम करा, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या आढावा बैठकीत सूचना. राज्यात 1930 कोटी रुपये जमा. खतांसोबत इतर उत्पादनांची सक्ती नको, शेतकऱ्यांच्या तक्रारीत तथ्य आढळल्यास परवाना निलंबित अथवा रद्द करणार, कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाणे यांचा अधिकाऱ्यांना थेट इशारा. शालेय पोषण आहाराचा दर्जा तपासणार. राज्यातील शाळांमध्ये विषबाधा होण्याचं प्रमाण वाढल्याने शिक्षण विभागाचा निर्णय, पालकांचा अभिप्राय घेण्याच्याही सूचना. तिप्पट भाववाढीमुळे सामान्यांच्या खिशांचं खोबरं, सणासुदीला भाव वाढच राहणार. आयातीचा नारळ वाढण्याची व्यापाऱ्यांची मागणी, खोबऱ्याचे भाव भिडले गगनाला. पीक विम्यातील बदलामुळे बळीराजा हिरमुसला. राज्यात 20% शेतकऱ्यांनी इन्शुरन्स घेतला, 80% शेतकऱ्यांनी नाकारला पीक विमा काढायचा.
बहीण भावाशी वाद नाही, पण चेले चपाटे नीट नाही. स्वर्गीय मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देणार, मनोज जरांगे पाटील यांचा बीडमध्ये येऊन मुंडे परिवारावरती घणाघात. पाणंद आणि शेतरस्त्याच्या बाबतीत राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. अधिकारी 143 या नियमाचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे नुकसान करतील त्यांची वेतनवाढ रोखली जाईल, मोठा निर्णय. आयात शुल्क वाढीमुळे कापड सोयाबीनला फटका. ट्रम्प यांच्याकडून भारतावरती 25% आयात शुल्क. भारताने केली मोठी घोषणा, स्वदेशी वस्तू वापरणार. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशात जाहिरीपेक्षा कमी दरात खरेदी, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा बसतोय फटका. 1300 ते 1600 रुपये प्रति क्विंटल दर. पीक विमा योजनेत 4 मोठे बदल. बळीराजा हिरमुसला. आता शेतकऱ्यांना 1 रुपयात नाही तर 1000 रुपयात मिळणार पीक विमा. त्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांचा प्रचंड येतोय संताप. किसान संपदा योजनेसाठी आता 6520 कोटींचे बजेट. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचा मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. किसान संपदा योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर. डाळिंब बागायतदारांवरती कोसळले आसमानी संकट. राज्यात 10 ते 15% बागा धोक्यात आल्याचा अंदाज. शेतकऱ्यांना लाखोचा फटका बसण्याची शक्यता.